नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपल्या विविध मागण्यासंदर्भात आपण 4 डिसेंबरपासून राज्यव्यापी संप पुकारलेला होता, परंतु 25/1/2024 रोजी आपला संप मागे घेतलेला आहे आणि अंगणवाडीचे कामकाज सुरू झालेले आहे. आता संघटनेने संप मागे कशामुळे घेतला असावा, त्यामागचं काय कारण असावं, त्याचप्रमाणे आता संघटनेने अंगणवाडी सेविका मदतनीससाठी काय करायला पाहिजे आणि अंगणवाड्या सुरू झालेल्या आहेत, आता सेविका मदतनीसने कोणती कामे करायची आणि कोणती कामे करायची नाही हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वेतन, पेन्शन आणि ग्रॅज्युटी लागू होण्यासंदर्भात आपण हा राज्यव्यापी संप पुकारला होता. सर्व भगिनींनी यामध्ये 100% सहभाग नोंदवला होता. जेथे जेथे मोर्चे होतील, आंदोलने होते, तेथे सर्वांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये सर्वांनी आपली उपस्थिती, हजेरी लावली होती. तरीसुद्धा समाधानकारक मागण्या मंजूर न झाल्यामुळे आपण खूप नाराज झालेले आहोत, निराश झालेले आहोत. तरीसुद्धा आपल्या संघटनेने संप का मागे घेतला असावा? कारण त्यांना माहिती आहे बहुतांश अंगणवाडी कर्मचारी ह्या विधवा, परित्यक्ते आणि एकल आहेत. त्यांना कसल्याही प्रकारचा घरचा आधार नाही. त्यांचं कुटुंब केवळ मानधनावर चालतं. त्यामुळे अंगणवाडी कृती समितीने हा निर्णय घेतलेला असावा. परंतु आता संघटनेने सेविका मदतनीसाठी काय करायला पाहिजे? मानधन बुडून अंगणवाडी सेविका मदतनीस 2 महिने होत आले, संप पुकारलेला आहे आणि सर्व कामकाज बंद आहे, त्यामुळे मानधन बंद झालेले आहे. तर संप काळातील मानधन कृती समितीने काढून द्यावे, त्यासाठी सरकारकडे तगादा लावावा, त्याचा पाठपुरावा करावा, संप काळातील मानधन काढून द्यावे. त्याचप्रमाणे मोबाईलचा इनिशिएटिव्ह पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे आपण काम करत असतो त्याला सेविकेला 500 रुपये व मदतनीसला 250 रुपये असा प्रोत्साहन भत्ता म्हणजेच इनिशिएटिव्ह मिळतो. ते इनिशिएटिव्ह आजपर्यंत आपल्याला मिळालेलं नाही. त्याचप्रमाणे TA, DA bill, इंधन बिल, साधील खर्च असे बरेच पैसे सरकारकडे आपले बाकी आहेत. सेविका मदतनीची अडचण असल्यामुळे सरकारने लवकरात लवकर सरकारकडे त्याचा तगादा लावून पाठपुरावा करून ते पैसे वसूल करायला पाहिजे. लवकरात लवकर बिलं दाखल करून ते अंगणवाडी सेविका मदतनीच्या खात्यात लवकर कसे जमा होतील याचा विचार करायला पाहिजे आणि ते त्यांना मिळवून द्यायला पाहिजे. आपला हा संप निव्वळ निरर्थक निष्फळ ठरला असं म्हणता येणार नाही. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार आपल्याला ग्रॅज्युएटी लागू होणार आहे. त्याचप्रमाणे एकल व विधवा महिला, त्याचप्रमाणे वयोवृद्ध झालेल्या परित्यक्त्या महिलांना पेन्शन योजना लागू झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्वांना माहिती आहे की आशा स्वयंसेविकेच्या मानधन वाढीचा नुसता घोषणा झालेली आहे, परंतु GR निघालेला नाही. जेव्हा आशा स्वयंसेविकेच्या मानधन वाढीचा प्रस्ताव मंत्रिमंडळात दाखल होईल तेव्हा अंगणवाडी सेविका मदतनीसला मानधन वाढ करू असे महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीजी तटकरे मॅडम यांनी सांगितले. आता 26 जानेवारी 2024 पासून अंगणवाड्या सुरू झालेल्या आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीसला जोपर्यंत नवीन मोबाईल येत नाहीत, कारण नवीन मोबाईल तात्काळ देऊ असे त्यांनी सांगितलेले आहे. जोपर्यंत नवीन मोबाईल येणार नाहीत तोपर्यंत पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर कुठल्याही प्रकारची ऑनलाईन माहिती भरायची नाही असे सांगण्यात आलेले आहे. त्याप्रमाणे आपण सर्वांनी करावे अशी माझी विनंती आहे. व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. धन्यवाद.